जसजसा काळ बदलत गेला तसतशी बालपणाची व्याख्या देखील बदलत गेली. सत्तर ऐंशीच्या दशकात उन्हाळ्याची सुट्टी संपत आली की चाहूल लागायची ती शाळा सुरू होण्याची. मग गावखेड्यातील मुलांना कधीतरी एक दिवस आई वडील सोबत सगळी भावंड घेऊन जवळच्या छोट्याशा शहरात खरेदीसाठी म्हणून जायची. आज या सगळ्या प्रक्रियेला एक छानसा शब्द आहे, शॉपिंग. ही सगळी फॅमिली बजेट शॉपिंगला जायची. मुलं संपूर्ण वर्षभर या दिवसाची वाट पाहायची, कारण त्या दिवशी शहरातील एखादा चांगला पदार्थ खायला मिळणार असतो. शिवाय मिळालंच तर एखादं आईस्क्रीम किंवा थंड सरबतची बाटली. आणि शाळेला लागणाऱ्या सर्व गोष्टी, वह्या, पुस्तके, दप्तर, छत्री, शाळेचा युनिफॉर्म. आणि यावेळी स्टेशनरी दुकानात मुलं हट्ट धरायची ती कॅमलिनच्या कंपास पेटीसाठी. या कंपास पेटीत एक पट्टी, दोन त्रिकोण, एकशे ऐंशी अंशातलं एक अर्धवर्तुळ, एक pencil, एक खोडरबर आणि दोन कंपास असायचे. एक pencil लावून वर्तुळ काढण्यासाठी आणि दुसरा दोन टोकांचा कंपास किंवा कर्कटक आपण म्हणायचो, जो फावल्या वेळात बेंचवर किंवा भिंतीवर कमळ काढण्यासाठी असायचा. <laughs> शाळा संपली पण शेवटपर्यंत कळलं नाही की ह्या दोन टोकाच्या कर्कटकचं नेमकं काम काय. <laughs> पण भारी वाटायचं यार. नारिंगी पिवळ्या रंगाची कॅमलिनची कंपासपेटी आपल्याजवळ असली की एक श्रीमंतीचा फील यायचा. आपल्या बालपणाला आकार देणाऱ्या या कॅमलिन कंपनीची स्थापना एका मराठी माणसाने केली. स्वतंत्र पूर्व काळात परदेशी वस्तूंवर बहिष्कार ही चळवळ जोर धरू लागली असतानाच स्वदेशी वस्तू निर्मितीसाठी सर्व बाजूनी प्रयत्न केले जात होते. यातूनच प्रेरणा घेऊन मुंबईच्या गिरगावच्या चाळीत राहणारे दिगंबर दांडेकर यांनी आपल्या चाळीतील छोट्या घरात शाई पावडर निर्मिती करण्यास सुरुवात केली. काम तितकंसं सोपं नव्हतं, पण अंगात रग होती. येणाऱ्या अडचणींवर मात करून ते मुंबईतील गल्ली बोळात सायकलवर फिरून शाई पावडरची विक्री करू लागले. पुढे दिगंबर दांडेकर यांनी मुंबई महानगरपालिकेत कामाला असलेला आपला भाऊ गोविंद दांडेकर याच्यासोबत एक मार्केट सर्वे केला. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की स्टेशनरीमध्ये मिळणारे बरेचसे प्रोडक्ट हे विदेशी आहेत, क्वालिटीसुद्धा तितकीशी चांगली नाही. दोन्ही भावांनी मिळून दांडेकर अँड कंपनी सुरू केली. सुरुवातीला हॉर्स ब्रँड नाव देऊन दांडेकर शाई विकू लागले. नंतर दांडेकर बंधूंनी शाईच्या पेनाची निर्मिती केली, पण या प्रॉडक्टला हॉर्स ब्रँड हे नाव न देता नवीन काहीतरी नाव द्यावं या विचारात दिगंबर दांडेकर होते. एका संध्याकाळी दिगंबर दांडेकर एका कॅफेमध्ये कॉफी पीत बसले असताना त्यांना समोरच्या भिंतीवर एका परदेशी ब्रँडच्या सिगारेटची जाहिरात दिसली. त्या जाहिरातीवर उंटाचे चित्र होते आणि त्यावर लिहिलं होतं, I'd walk a mile for a Camel. ज्याप्रमाणे उंट पाण्याशिवाय राहू शकतो, त्याचप्रमाणे हे पेन शाईशिवाय कितीही दिवस चालू शकते, अशी कल्पना दांडेकरांना सुचली. कॅमलिन या नावाने हा पेन बाजारात आला आणि दांडेकरांच्या उद्योगाला गती मिळाली. कॅमलिन ह्या नावाने हा पेन बाजारात आला आणि दांडेकरांच्या उद्योगाला गती मिळाली. दांडेकरांनी आपल्या शाईमध्ये अनेक बदल केले, पण मार्केट कॅप्चर करणे पण मार्केट कॅप्चर करणे तेवढेसे सोपे नव्हते, कारण अनेक विदेशी प्रोडक्ट आधीच मार्केटमध्ये ठाण मांडून बसले होते. लोकल ब्रँडला या प्रोडक्टशी टक्कर देणे जड जात होते. पण दांडेकर माघार घेणारे नव्हते. ते मार्केटचा अभ्यास करत राहिले. एकोणीसशे चाळीसच्या आसपास दांडेकरांनी मुंबईला पहिला कारखाना टाकला. त्यांनी पेन, pencil, कंपास आणि रंग यासारखे प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली आणि ओळख निर्माण झाली ती कॅमलिनची. कॅमलिन म्हणजे विश्वास, कॅमलिन म्हणजे टिकाऊ, कॅमलिन म्हणजे भरोसा आणि कॅमलिन म्हणजे सर्वोत्तम. कोण म्हणतो मराठी माणूस उद्योग करू शकत नाही? मुंबईतील एका चाळीत आपल्या व्यवसायाची सुरुवात करून दांडेकरांनी कोटींची उड्डाणे घेतली. मार्केटमध्ये कॅमलिन नावाचा स्वतःचा ब्रँड सेट करणारा हा मराठी उद्योजक होता दिगंबर परशुराम दांडेकर आणि दांडेकर ब्रदर्स. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज कॅमलिन उद्योग समूहाचे संस्थापक दिगंबर दांडेकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सात रोजी दिगंबर परशुराम दांडेकर यांचा जन्म झाला. पुढे शिक्षण पूर्ण करून एकोणीसशे एकतीसला आपला भाऊ गोविंद दांडेकर याच्यासोबत दांडेकर कुटुंबाने कॅमलिनची अनेक उत्पादने बाजारात आणली. महाराष्ट्र आणि गुजरातमधील व्यावसायिकांनी दांडेकर अँड कंपनीच्या यशाला हातभार लावला. नारिंगी पिवळ्या रंगाची कंपासपेटी, pencil, शाईची पेनं, रंग इत्यादी उत्पादने भारताच्या कानाकोपऱ्यात पोचली. कॅमलिन आणि त्यावर उंटाचे चित्र म्हणजेच ओरिजिनल असा ट्रेंड पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये रुजू झाला. एकोणीसशे साठच्या दशकात सुभाष दांडेकर यांच्या रूपाने कॅमलिनची दुसरी पिढी या व्यवसायात उतरली आणि सुभाष दांडेकर यांनी कॅमलिन हे नाव जगभरात नेलं. दांडेकर कुटुंबाने पुढे देशभरात अनेक कारखाने टाकून उत्पादन क्षमता वाढवली.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जगातील विविध कंपन्या स्टेशनरी उद्योगात आल्या. कॅमलिन सारखे वाटणारे अनेक प्रोडक्ट कमी किमतीत मिळू लागले. पण विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकांनी सुद्धा विश्वास ठेवला तो कॅमलिनवरच. याच दरम्यान भारतभर कॅमलिनचे जाळे पसरले होते. गल्लीतल्या स्टेशनरी दुकानांपासून ते मोठ्या रिटेल दुकानात सुद्धा कॅमलिनचेच प्रोडक्ट मिळत होते. पुढे सुभाष दांडेकर यांनी ऑफिस स्टेशनरीला आपले लक्ष केले. ऑफिसमध्ये लागणाऱ्या files, clips, highlighter, glue stick सारखे नवे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले आणि तेही विशेष गाजले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ही कंपनी स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टेड झाली आणि शेअर मार्केटमध्ये ही कंपनी नामवंत कंपन्यांमध्ये गणली जाऊ लागली. दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला दिगंबर दांडेकर यांनी अखेरचा श्वास घेतला. पण सुभाष दांडेकर यांच्या नेतृत्वात कॅमलिनचा डोलारा मात्र वाढत गेला. दोन हजार अकरामध्ये जपानच्या कोकियो या कंपनीने कॅमलिनमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट केली. आज कोकियो कंपनीकडे कॅमलिनचे पन्नास टक्केहून अधिक शेअर्स आहेत आणि म्हणूनच दोन हजार बारापासून ही कंपनी कोकुयो कॅमलिन लिमिटेड नावाने जगभरात पोहोचले. या भागीदारीमुळे कॅमलिनला जगाचे दरवाजे खुले झाले. कॅमलिनचे अध्यक्ष असणाऱ्या सुभाष दांडेकर यांनी पंधरा जुलै दोन हजार चोवीसला वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. आता मुलगा आशिष दांडेकर हा वारसा पुढे घेऊन जातोय. आशिष कॅमलिन फाईन सायन्सेसचे प्रमुख आहेत. आज कोट्यावधींचे टर्नओव्हर असलेली कोकुयो कॅमलिन ही कंपनी एक ब्रँड कंपनी आहे. मित्रांनो, आपल्या बालपणाला आकार देणारी ही कॅमलिन कंपनी आता जवळपास नव्वद वर्षांची झाली. काळाच्या ओघात काही निर्णय घ्यावे लागतात, तसे ते दांडेकर कुटुंबानेही घेतले. पण एका मराठी माणसाने मुंबईतील चाळीतून सुरू केलेली आपली कंपनी जगभरात पोहोचवली, ही गोष्ट आपण मराठी म्हणून अभिमानास्पद आहे. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कॅमलिनच्या दांडेकर परिवाराला मानाचा मुजरा. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.